जालन्यातील भीमनगर भागात अज्ञात समाजकंटकांकडून बुद्ध विहाराजवळ दगडफेक, आपसी मतभेदातून करण्यात आली दगडफेक. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र काही नागरिक जखमी. जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. वंचित बहुजन आघाडीने केला घटनेचा निषेध. ज्यांनी दगडफेक केलाय त्याला तात्काळ अटक करा, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची मागणी. जालना शहरातील रामनगर परिसरातील भीमनगर भागात काही समाजकंटकांकडून बुद्धविहार परिसरामध्ये दगडफेक करण्यात आली. आपसी मतभेदातून ही दगडफेक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. ही घटना दिनांक सतरा बुधवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र काही नागरिक जखमी झाले आहेत. जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून वंचित बहुजन आघाडीने घटनेचा निषेध केला आहे. वंचित बहुजन आघाडी भीमनगर भागातील नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असून ज्यांनी दगडफेक केली त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्याकडे केली आहे. आरोपींवर कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षकांसह अपर पोलीस अधीक्षक आयुष लोपाणी यांनीही भेट दिली असून सदर बाजार पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे.
काय मागणी करतायत?
अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. खूप गंभीर घटना झालेली आहे. त्यांचा वैयक्तिक काय वाद असन आणि आरोपीला काही जात नसती, ज्याने कोणी त्या पुतळ्यापाशी दगडफेक केली आहे, पुतळ्याच्या परिसरामध्ये पुतळ्याला ते संरक्षण जाळी असल्या कारणाने तिथं पुतळ्याला काही इजा झाली नाही आणि तिथल्या काही आमच्या समाज बांधवाला दगडफेकमध्ये दगड लागलेले आहे. त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी आम्ही आता एस पी साहेबाला सुद्धा भेटलो, त्यांना सांगितलं, डी वाय एस पीची चर्चा झाली आमची. वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते तातडीने माहीत झाल्या झाल्या धावून आलो आहे आम्ही आणि समाज हे ज भीमनगरच्या समाज बांधवाचे पाठीशी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभी आहे. असं प्रकरण घडू नये. काही दिवसापूर्वी त्या लोकांचे वाद वाद आता चौदा एप्रिल निमित्ताने आणि आता हे रामनवमीच्या निमित्तानं हे वाद आता पेटला, पुन्हा पेटलेला आहे आणि ते बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला दगडफेक झाली असं आम्हाला माहीत झालं. ते जाऊन पाहिलं प्रत्यक्ष ते जाळीमुळं काही दगड बाबासाहेबाला लागले नाही. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा घटना परत होऊ नये. जे कोणी आरोपी त्यांना कडक कारवाई करा अशी आमची मागणी आहे वंचित बहुजन आघाडी.
काय नाव आपलं?
विजय लहाने, युवा जिल्हाध्यक्ष जालना.
पद काय?